हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. आणि आज तीन चार दिवसाच्या नंतर आज मी ब्लॉग करायला कॅमेरा हातात घेतलाय, फोन हातात घेतलाय आणि म्हटलं चला आपल्या कामाकडे दुर्लक्ष झालेले, डोकं जरा हे झालेलं असेल ना, डिस्टर्ब झालं असेल ना, तर मला नाही कसं काय काय माहिती, माझी इच्छाच होत नाही ब्लॉग बनवण्याची. आणि मी तुम्हाला काहीतरी दाखवणार आहे. यांना बघा ना, इकडे येऊन बसायला काय आवडायला लागले, कसं बसते ते. मी आता मग म्हणलं इथंच तर इथंच त्यांना पाणी आणून देते. मी आता पाणी पाजले त्यांना. बघा ना, खेळतायत, इकडं फिरणार, इकडं सगळीकडं फिरणार, इकडे सगळीकडं फिरणार असं. आणि नंतर थकले की असे इथं येऊन बसणार. तिथं खाऊ पण त्यांना तिथंच टाकला होता, पण आता मी म्हणते घेऊन जावं त्यांना ओट्यावर. काय माहिती भटकलेत का काय, त्यांना लक्षात नाही की काय. स्नोडी, माझी स्नोडी, ए पिल्लू, ए पिल्लू, ए माझी सोनू, ए माझे राजा, ए माझे बाबू. तिकडेच खेळायचे आज तुम्हाला? तुम्ही तिकडेच खेळणार आहे आज, इकडे नाही येणार? आपण बघू भाकर खातायत का. इच्छा खरं तर ती मी भाकर शेरूला दिलेली. मी आता जेवली, जेवून उठली अशी पहिलं त्यांना पाणी दिलं प्यायला. किती शांत झोपलाय आणि डोळे बंद करून झोपलाय अजून. मला असं शांत एवढं बसले ना की मला असं वाटतं टेन्शन येतं थोडंसं, अरे ह्याचं काय दुखतंय की काय, हा का झोपला असं वाटतं मला लगेच. चल बाबू, चल सोनुली, अशी नाही तिने बसायचं, मला कसे तरी होतं अशी बसली तर. खूप फिरायला लागलेत, एवढे ऍक्टिव्ह झालेत ना, सापडत नाहीत पटकन, एकदम आपल्याला धावायला लावतायत मागं. पळ इतकं पळावं लागतंय ना, लय पळायला लागतंय. टुनुक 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 उड्या मारत मारत कुठं पण पळतायत. चालले चालले हळूहळू पाय काढत चालले दोघं जण फिरायला. बघा ना, मी म्हणलं थोडीशी मस्ती करावी, गेले दोघं पण पळून. इथंच खेळतायत, अजून लांब नाहीत गेले. थोडं ऊन आहे ना आजूबाजूला, ऊन उतरलं की जातील. आणि हो, मला एक अजून बोलायचं होतं. काय झालं ना, ते असे बाहेर मातीत भटकतायत ना, तर थोडे भरायला लागलेत. मग त्यांना आंघोळ घालू नको म्हणून सांगितलंय. जिने जिने ससे दिलेले आहेत ना, तर ती मुलगीच आहे माझ्या मुलींच्याच वयाची, आणि तिने सांगितलंय की काकी त्यांना आंघोळ घालू नका. तर मग त्यांच्या अंगाला जी माती चिकटती त्याचं काय करू मी, कसं काढू? ते कंगव्याने काढलं तर निघेल का? केस कडक व्हायला लागले ना, चिखलात फिरतात, असे खूप भटकून येतात फिरून. आणि त्यांना घरात कमी आणि बाहेर जास्त आवडायला लागले खेळायला. पण मग ते थोडीशी घाण व्हाय खराब झाल्यासारखे दिसत आहेत ना, मातीत भटकतायत ते. मग मी काय करू, त्यांचे हातपाय धुवू का नुसते, आंघोळ नाही घालत.
मला कमेंटमध्ये नक्की सांगा. किंवा ती जरी बघत असेल ना दर्शना, तर तू पण मला सांग की काय करू त्यांचं. हे बघा, आता वरती आले होते इथं, ही पायरी चढून वर आले होते आणि लगेच मी मी उठून असं कॅमेरा ऑन करायला लागले की गेले. <laughs> किती छान उभे राहत आहेत, कसे बघतायत. अरे वा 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 वा, बघितलं तरी उडी मारली वरती, एवढ्या उंचावर उडी मारायला शिकले. अरे वा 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 वा, बच्चा ए बाबू उडी मारायला शिकलं, जंप करते तू, तुम्ही जंप करायला लागले. कोणाला येतंय जम्पिंग? जम्पिंग जपाक जम्पिंग जपाक कोणाला जमायला लागले? कोण जंप करते आता? थोडासा सुद्धा आवाज करू वाटत नाही मला हे असे झोपले तर. पण आमचा कोंबडा मध्येच आरवतो ना आणि त्यांची झोपमोड करतो. <laughs> मला तर वाटते थोड्या दिवसांनी कोंबड्यांबरोबर सुद्धा दोस्ती करतील हे दोघं जण, एवढे क्यूट आहेत. शेरूसोबत दोस्ती झाली, मनीसोबत दोस्ती झाली यांची. ज्वारीचं सीझन चालू झालंय ना, लोकांच्या मोडण्या झाल्या आणि आता ज्वारी करायच्या वेळ आलेत आणि मी बसली मूर्खासारखी घरीच. माझा खूप वेळ वेस्ट गेला या चार पाच दिवसांमध्ये. तर खूप वेळ कुठे वेस्ट गेला, कसा वेस्ट गेला आणि त्याचं काय झालं, व्हिडिओ का हाईड झाला, ते मी नंतर व्हिडिओच्या शेवटी सांगेल. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मंडळी आपण चालू आहेत शेतामध्ये आता एवढ्या उशिरा, दिवस कुठे गेलाय. तर उद्याच्या कामाची सुरुवात आजच करायची, उद्या जाऊन परत कधी सुरुवात करू म्हणून म्हटलं चला आता जाऊन येते म्हणून चालली. तर कशाला चालली तिथं गेल्यावर तुम्हाला कळेलच. कॅनेलला आली बघा, ती थोडंसंच हिरवं दिसते ना तिथं कोपऱ्यात, ती आमची मका आणि गिनी गोल गवत. दगडात गुंतली की मी. शेरू शेट आले, स्नो कॅटू बाहेरच आहेत, स्नोवी कॅटू. पण प्राजक्ताला सांगितले थोडा वेळ लक्ष दे, मी लगेच येते शेतातून, जास्त वेळ नाही थांबणार आहे, लगेच रिटर्न जायचे. आली माझ्या शेतात. हा जो कॅनेल आहे ना हा आमच्या शेतातूनच गेलेला आहे बरं का, पण शेतात एकदम शेताच्या टोकावरून गेलाय साईटून. पहिल्या टोकाला कॅनेल गेलाय आणि दुसरं टोक लांब आहे. तर चला हे बघा मका जळायला लागली आमची.
काय झाले काय माहिती, लगेच पाण्याला वड बसती मकला. तर ज्वारी काढायची झाली बरं का, बांधायचं राहिले थोडं. तर आता जसं जसं वेळ मिळेल तसं तसं चौधरी साहेब बांधतायत येऊन. पण ही दोन तीन दिवस झाला ना घोळ आमचा कामांचा. तर हे बघा इकडे ही लाईन सगळी बांधून टाकली चौधरी साहेबांनी. ही पाचुंद गोळा करून ठेवलेले. इकडचं एवढं बांधायचं राहिले, पण जास्त वाळलंय त्याच्यामुळे ना आता त्याला वाड्याने बांधायला लागणार आहे. मी आली आज घालायची मोडणीला सुरुवात. मग हे असं पंचपाळं आणि अगरबत्ती, माचीस आणि हा इळा आणलाय कशाला, तर हा इळा आणलाय थोडं जाता जाता म्हणलं शेळ्यांसाठी गिनी गोल गवत घेऊन जावावं. तर चला आपण आमच्याकडे मो मोडणी चालू म्हणजे खळ्याची पूजा करायला लागते. तर आता पहिल्यासारखं खळं तर काय राहिलेलं नाही, पण हे करतात ना, पण ती नियमानुसार आपण राहिलं पाहिजे ना, म्हणून मग ते पाचुंदा पूजायचा इथं. खरं तर उद्या बायका येणार आहेत, मग येतील की नाही काय लेबरचं सांगता येत नाही बघा. आल्या आल्या नाही नाही आल्या, उद्या तर माझी मी स्टार्टिंग करील. पण आज उद्या येऊन पूजा करायची, परत ते कागद हातरायचा, काय नियोजन हे ते उशीर लागायचा, त्यापेक्षा म्हणलं आपलं आज जाऊन पाचुंदा मोडून यावं. दिवस चांगला आहे आणि दिवस मावळायला गेलेला आहे असा, म्हणून म्हणलं चला पाचुंदा मोडून येते. तर करते मी पूजा करते आणि पाचुंदा मोडून घेते. हा गुळाचा खडा आणलाय, साखर नाही आणली. आणि माचीस अगरबत्ती घेऊन आली. मध्ये गवत आहे, दिसते की नाही मी काय माहित तुम्हाला. अगरबत्ती पेटवते पण जरा लांब लावते, कारण मग शेतात सगळं वाळलं गवत आहे, वाळला चारा आहे आणि ते हे होईल ना, काहीतरी नुकसान होऊन बसायला नको. तर झालेलं आहे आपल्या इकडं पाचुंदा मोडून. शेरू बघा कसा झोपलाय. ती पंचपाळ तिथं ठेवलेली आहे, अगरबत्ती इकडं जळते, धूर दिसला ना. तर आता हे झाकून ठेवते आणि मग आपण जाऊया घरी. झाकलं त्याच्यावर आता पाचुंदा मांडते, म्हणजे उघडं व्हायचं नाही ते. थोडंसंच घेतलं शेळीसाठी, कापलं पटापट आणि मोडायचं पण झालं. पाचुंदा मोडला बिन झाकून बी ठेवला. उद्या आलं की आपलं कामाला लागायला रिकामं.
खळं कुठं करायचे अजून चौधरी साहेबांना विचारलं नाही मी, पण मी अंदाजेच गेली, म्हणलं आज मला मोडायला घालायचे. आणि एकदा ठरवलेलं काम ती नाही ना केलं, माझं दुसऱ्या कामात मनच लागत नाही, म्हणून पाचूनदा मोडून आली. उद्या सकाळच्याला आता नियोजन बघू. ए असं रानातल्या कामाला सुरुवात केली म्हणजे घरनं लवकर निघाय होतं की नाही मला हे काम करायचे, माणूस थोडा आरी पडतं. आणि दुसऱ्या दिवशी येऊन सुरुवात करायची म्हणलं ना की मग थोडं घाळपणा करतं, जाऊ द्या करायला येईन करायला येईन. असं
नाही नाही उतरा येत नाही. काय करायचं मग?
थोडं चढाई उतरायचं अवघड आहे कॅनेलमध्ये. ती काकू तरी <laughs> जरा बारीक आहेत शरीराने पातळ आहेत म्हणून सनसन वर चढतात. जरा जाडजूड माणूस असल्यावर त्याला बसत बसतच चढावं उतरावं लागतं.
ही वाहन घसरायची भ्या वाटतं अशी मी चढायची पळ पळ, पण ही वाहन घसरायची भ्या वाटतं आता मला.
नाही जरा जाडजूड माणूस असलं का नाही की त्याला बसत बसतच यावं लागतं आणि बसत बसत ही करावं लागतं, चढायचं उतरायचं.
आता पाय बी दुखतोय आता त्यातमध्ये, त्याच्यामुळं चप्पल बी झाली पातळ.
हम्म. तर मंडळी हे घेतले लिकेज काढायला शेजाऱ्यांनी, लिकेज काढायला सुरुवात केली बघा. आणि मी जसं की तुम्हाला सांगितलं होतं की व्हिडिओ का हाईड झाला त्याचं मी कारण तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल. तर त्याचं कारण असं व्हिडिओ हाईड होण्याचं की समोरच्या व्यक्तीने माझ्यावर पोलिसात जाऊन अर्ज दाखल केला होता की या व्यक्तीपासून धोका आहे मला, ही माझी बदनामी करते सोशल मीडियाद्वारे आणि व्हिडिओ एडिटिंग करून व्हॉइस ओव्हर करून टाकते. तर माझं काय चुकलं माहिती आहे का की मी तो व्हॉइस ओव्हर करून नव्हता टाकायला पाहिजे, मी ओरिजिनल व्हिडिओ टाकायला पाहिजे होता आणि नंतर मग अर्ज करा म्हणून सांगायला पाहिजे होतं. तर मी तिथं चुकले की मी व्हॉइस ओव्हर नव्हता करून टाकायला पाहिजे, एडिट बी करून नव्हता टाकायला पाहिजे, मी तो पूर्ण ओरिजिनल आवाजामध्ये टाकायला पाहिजे होता. तर असो, आणि त्याच्या पुढची प्रोसिजर मी करणार होते, पण मी जसं की तुम्हाला सांगितलं की आमचे चौधरी साहेब नको म्हणतात, कोणाच्या नको जाऊ दे, एखाद्याच्या घराची खराबी नाही करायची आपल्याला. तर मी बैठकीला बसत होते मंडळी, मला मी गावाला आल्यापासून मला बैठकीला, समर्थांच्या बैठकीला मला जायला होत नाही, म्हणून मी आता सध्याला मी बैठक बैठक स्थगित केलेली आहे. भविष्यात मी अजून बैठक जॉईन करेल, पण समर्थांच्या आज्ञेनुसार आपल्याला सांगणे, आपल्याला शिकवणे की पतीच्या आणि पित्याच्या पुढे जायचं नाही, त्यांच्या शब्दांचं उल्लंघन नाही करायचं. आणि दुसरी गोष्ट, पतीचा आणि पित्याचा मान राखता आला पाहिजे आपल्याला. आणि आपण ह्या समाजामध्ये राहतो तर आपण समाजाचं देणं लागतो. तर इथल्या आमच्या गावातली समाजातील एक प्रतिष्ठित व्यक्ती आली होती मला समजवण्यासाठी की ताई नका वाढवू विषय पुढं.
इथून पुढं असं काही होणार नाही ना तुम्हाला कोणत्या गोष्टीचा त्रास होणार आणि नाही काहीच होणार, असं मला त्यांनी शब्द दिला. म्हणून मी तिथून रिटर्न आली. मी कोणतीही कारवाई माझ्यातर्फे केली नाही. आणि खरंच मला इच्छाच नाही आहे की मी कुणाचं वाईट करावं, माझ्याकडून चुकूनसुद्धा कधी कुणाचं वाईट व्हावं असं आम्ही कधी कामही केलं नाही ना चौधरी साहेबांनी ना मी जाणून बुजून तरी कधी कुणाची काही वाईट मनात सुद्धा आम्ही विचार आणत नाही की आम्ही कुणाचं वाईट करावं. पण समोरचा जर माझ्या वाईटावरच बसलेला असेल, त्याला जर सतत माझं वाईटच बघावं वाटत असेल ना, तर मी तिथं मी पण गांडू नाही आणि आमचे चौधरी साहेब पण नाही आहेत. तर मर्द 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 असा जर बोलत होता ना, तर मर्दानी कंप्लेंटमध्ये लिहिलं होतं की हिच्यापासून मला आणि माझ्या कुटुंबाला धोका आहे. खरंच सिरियसली माझ्यापासून धोका होता, मर्दाच्या कुटुंबाला धोका बाईकडून. हजम होण्यासारखं नव्हतं हे, पचण्यासारखं नव्हतं. पण चला काही हरकत नाही. आणि तो व्हिडिओ मी त्या प्रतिष्ठित व्यक्तीच्या सांगण्यावरूनच डिलीट केलेला आहे. आणि हा व्हिडिओ मात्र डिलीट नाही केला आहे, सॉरी, तो व्हिडिओ मी प्रायव्हेट करून टाकलेला आहे, डिलीट नाही केला आहे. मी पोलीस चौकीचे जे होते अधीक्षक वगैरे जे काही त्यांची आता एक्स वाय झेड त्यांची मला काही नावं इथे सांगायची नाहीत, आपल्याला कुणाची नावं घ्यायची नाहीत. आणि त्या व्हिडिओमध्ये सुद्धा त्या व्हिडिओमध्ये सुद्धा त्यांनी मला घाबरवण्यासाठी म्हणा, काही करण्यासाठी म्हणा, कुणाचं तरी बोट धरून तिथपर्यंत गेले आणि तिथं माझ्यावर अर्ज दाखल केला. तर त्याचं काय होत होतं त्या व्हिडिओचं, ती किती पुढं जात होतं ते प्रकरण, ते त्यांना विचारायचं होतं तुम्ही पहिल्यांदा की ह्याच्याने काय होणार होतं पुढं जाऊन, किती काय होणार होतं. आणि जर मीच हे सगळं करून केलेलं जे होतं ना तुमचं कांड कर्म, तर ते मी घेऊन गेले असते तर त्याच्यातून काय होत होतं, हे जरा थोडा अभ्यास करायचा त्या माणसाकडून आणि त्याला विचारायचं की बाबा काय होऊ शकतं. बरं मी म्हणते त्याला नका विचारू, तुम्ही जर म्हणता ना तुम्हाला गुरु कोण भेटला, गुरु कुणाचं काय ऐकता, ठीक आहे, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. ज्याला अक्कल नसतो तो दुसऱ्याकडे विचारायला जातो, त्याच्या बुद्धीनुसार वागतो. पण आपल्या मनाला पहिलं तर सर्वप्रथम बैठकीमध्ये सांगतात आधी मनाला विचारा, माझं चुकलंय का, मी बरोबर केलं का, मी चुकत तर नाही ना, ह्याच्यापासून लोकांना त्रास झालाय का, हे पहिलं मनाला विचारा आणि नंतर कर्म करा. बरं कर्मात चुकलं आपण तर ते स्वीकारण्याची तयारी ठेवा, पुढची पावलं नका उचलायला जाऊ. आणि एवढंही जमत नसेल ना, असे चांगले विचार ठेवता येत नसतील, मानसिकता बदलता येत नसेल तर जावा बैठकीला, चार शब्द तिथले ऐका, सुधरचान. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ हाईड केलेला आहे, प्रायव्हेट करून ठेवलेला आहे मी. सोशल मीडियावर अजूनही तो व्हिडिओ आहे, फक्त मी माझ्या अकाउंटला प्रायव्हेट करून ठेवलेला आहे. तो व्हिडिओ माझ्याकडून डिलीट होणार नाही, त्याचा ओरिजिनल व्हिडिओसुद्धा माझ्याकडे आहे. आणि जे बोलता ना की धमकी दिली धमकी दिली, हां दिलती मी धमकी तुम्हाला, आणि मी पूर्ण विचार करून दिली होती की मी याचं काय करू शकते. तरीही तुमच्या डोक्यात प्रकाश पडला नाही की आपण काय कुठं चुकलो हे तुमच्या ध्यानात आलं नाही ना, तर काही हरकत नाही. परत एकदा असंच एकदा विचारा गुरु गुरुला जाऊन की मी हे असं असं केलं होतं आणि हे असं असं आम्ही प्रतिष्ठित व्यक्तींना आपण घेऊन गेलो होतो ना तिथं, तर त्यांनी असं असं सांगितलंय, मग अजून काय पुढं करता येते का आपल्याला, हे जरा विचारा आपल्या गुरुला. हां, तर चला मंडळी, काही चुकलं असेल तर क्षमा असावी. माझं काही वल्गर कॉन्टेंट नाही, मी कधीही भांडणांचे व्हिडिओ नाही, माझ्या घरातली सुद्धा किरकिर कधी मी टाकलेली नाही आहे आणि मी कधी टाकणार पण नाही. पण मी हे जे केलं ना, समर्थ म्हणतात जे होतं ते चांगल्यासाठी होतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. चांगले वाईटात सुद्धा चांगलं बघायची नजर ठेव. तर त्याचप्रमाणे जे काय झालं, मी शेतात येऊन बसली इथं, मला दाखवायचं होतं पण थोडा अंधार पडला. मी आता वर घरच्या शेतातून आली ना इथं मळ्यातल्या शेतामध्ये, तर कुठं होतो आपण, हां, तर आहे ना, जे मी समर्थांच्या शिकवणीतली आहे त्या पद्धतीनुसार मी वागते. मंडळी, मी पहिल्यांदा स्वतःचा विचार करते की स्वतःच्या मनाला मी विचारते की मी चुकत तर नाही ना, मी चुकीचं तर केलं नाही ना, सारासार विचार करून मग मी कर्म करते. तर मी कधी इथून आज माझा पहिला आणि शेवटचा व्हिडिओ होता, पण असं नाही की मी घाबरली, मी व्हिडिओ डिलीट केला, फक्त आणि फक्त प्रायव्हेट करून ठेवलाय प्रतिष्ठित व्यक्तीच्या सांगण्यावरून. कारण आपण समाजाचं देणं लागतो, आपण गावामध्ये राहतोय, पाहुणे पै पाहुणे असतात, काही आपल्यापेक्षा हुशार मंडळी असतात, मान सन्मान असतो त्यांना, तर त्यांच्या पुढे जायचं नाही चांगलं दिसत. आणि बरं त्यांच्या पुढे माझे पती जात नाहीत तर तिथं मला अधिकार नाही आहे की मी त्यांच्या पुढे जावावं, माझ्या प चौधरी साहेबांच्या पुढे जावावं असा मला अधिकार नाही. हे माझ्या मी मनाला सांगून मी विषय सोडून दिलेला आहे. आता परत हा विषय माझ्या मोबाईलमध्ये येणार पण नाही आणि दिसणार पण नाही, तुम्हाला दाखवणार पण नाही, पण माझे व्हिडिओ बनत राहणार. मी नेहमी नेहमी व्हिडिओ बनवणार, काही कुणी अडचण देऊ दे, माझे व्हिडिओ बनणार. आणि तुमच्या माहितीसाठी सांगते, न्यायालयाने महिलांना अधिकार, महिलांनाच नाही पुरुषांना पण तो अधिकार दिलाय. काहीही वल्गॅरिटी होत असेल, तुमच्यावर कुठेही अन्याय होत असेल, तुम्ही लपून छपून किंवा समोर जाऊन तुम्ही व्हिडिओ बनवू शकता. लक्षात राहू द्या बरं का. हां, तर चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. काही चुकलं असेल तर छोटी बहीण म्हणून क्षमा करा.